कृष्ण भक्तीचा प्रसार आणि प्रचार करणाऱ्या इस्कॉन या संस्थेवरून बांगलादेशात सध्या चांगलीच खळबळ माजली आहे. ही खळबळ माजण्याचं कारण आहे चिन्मय कृष्णदास हे इस्कॉनचे नेते. इस्कॉनच्या या धर्मगुरूला राष्ट्रद्रोहाच्या आरोपाखाली बांगलादेशात सध्या अटक करण्यात आली आहे. असं काय घडलं की इस्कॉन सारख्या पवित्र मानल्या जाणाऱ्या संस्थेवर स्पष्टीकरण द्यायची वेळ आली आहे? इतकंच नाही तर इस्कॉनवर बंदी देखील आणण्याचा प्रयत्न बांगलादेश सरकार करू पाहत आहे. पाहुयात नेमकं मॅटर काय आहे, कोण आहेत हे चिन्मय कृष्णदास. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. बांगलादेशात ऑगस्ट महिन्यात शेख हसीनाचं सरकार पडल्यानंतर अल्पसंख्याक लोकांवर होणाऱ्या हिंसाचारात वाढ व्हायला सुरुवात झाली. बांगलादेश हे मुस्लिम बहुल राष्ट्र, हिंदू तिथं अल्पसंख्याक, त्यामुळे हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात तिथल्या हिंदूंनी आंदोलन करायला सुरुवात केली होती. यात मुख्य पुढारी होते ते म्हणजे चिन्मय कृष्णदास, बांगलादेशमधल्या इस्कॉनचे प्रमुख. चिन्मय कृष्णदास यांचं खरं नाव आहे चंदन कुमार धर. बांगलादेशी हिंदू आणि इतर अल्पसंख्याकांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी सनातन जागरण मंचची त्यांनी स्थापना केली होती. नुकतीच अल्पसंख्याक समुदायासाठी त्यांनी काही मागण्या देखील केल्या होत्या. अल्पसंख्याक अत्याचाराच्या जलद खटल्यांसाठी विशेष न्यायाधिकरणाची स्थापना करणं, अल्पसंख्याक संरक्षण कायदा लागू करणं, अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाची निर्मिती करणं आणि मंदिरातल्या काही मालमत्ता जप्त करण्यासाठी कायदे अशा मागण्यांचा यामध्ये समावेश आहे. त्याच संदर्भात ऑक्टोबरमध्ये चितगाव इथं एका रॅली दरम्यान बांगलादेशी राष्ट्रध्वजाची विटंबना केल्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. बांगलादेशाच्या अधिकृत ध्वजावर भगवा ध्वज त्यांनी फडकावला होता आणि त्या ध्वजावर आम्ही सनातनी असं वाक्य लिहिलेलं होतं. भगवा ध्वज फडकवल्यामुळे त्यावेळी पंचवीस जणांना अटक करण्यात आली होती. त्यात चिन्मय कुमार दास यांचा देखील सहभाग होता. बेगम खालिदा झिया यांच्या बीएनपी पक्षाचे नेते फिरोज खान यांनी चितगावमध्ये चिन्मय कृष्ण दाससह एकोणीस जणांविरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला होता. याआधी नियमांचं उल्लंघन केल्यामुळे चिन्मय दास यांना शिक्षा झाली होती. दोन हजार तेवीस मध्ये दास यांच्यावर बाललैंगिक शोषणाचाही आरोप करण्यात आला होता, ज्यासाठी युनायटेड किंगडममध्ये असलेल्या ISKCON इंटरनॅशनल चाइल्ड प्रोटेक्शन ऑफिसनं त्यांना अठरा वर्षांखालील कोणत्याही व्यक्तीपासून दूर राहण्याचे निर्देश दिले होते. तसंच त्यांना संस्थेतून तात्पुरतं निलंबित सुद्धा करण्यात आलं होतं. तर काही महिन्यांपूर्वीच चितगावमध्ये विभागीय संघटनात्मक सचिव म्हणून त्यांच्या कार्यकाळात शिस्तीचं उल्लंघन केल्याबद्दल त्यांची इस्कॉनमधून हकालपट्टी सुद्धा करण्यात आली होती. पण आता चिन्मय दास ठरले इस्कॉनचे नेते, त्यात ते अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी वकिली करणाऱ्या संस्थेचे प्रवक्ते देखील आहेत. त्यामुळे भारतातून हिंदू संघटनांकडून त्यांच्या सुटकेसाठी बरेच प्रयत्न केले जात आहेत. इस्कॉनने देखील भारताला मदतीची विनंती केली आहे. इस्कॉन हे एक शांततापूर्ण भक्ती चळवळ असल्याचं भारत सरकारनं बांगलादेशला सांगावं असं त्यांनी ट्विटरवर टाकलेल्या निवेदनात लिहिलंय. पण आता यात गोम अशी आहे की चिन्मय कृष्ण दास यांना सोडवण्यासाठी जो वकील प्रयत्न करत होता तो होता मुस्लिम.
सैफुल इस्लाम उर्फ आलिफ असं त्याचं नाव होतं. चिन्मय प्रभूंच्या समर्थनार्थ झालेल्या एका निदर्शनादरम्यान या वकिलाचा मृत्यू झाला. पण आता तो नेमका मृत्यू आहे की हत्या हे मात्र अजून उजेडात आलेलं नाहीये. मुस्लिम मूलतत्ववादी संघटनांनी सैफुलच्या मृत्यूसाठी दास समर्थकांना दोषी ठरवलंय. त्यामुळे तिथले मुस्लिम लोक चांगलेच खवळलेले आहेत. त्यात बांगलादेश हा मुस्लिम बहुल देश असल्यानं तिथलं सरकार इस्कॉनवर रोख लावण्याचा प्रयत्न करत आहे. तसंच इस्कॉन ही संस्था कट्टरतावादी आणि मूलतत्ववादी असल्याचंही तिथल्या सरकारनं म्हटलंय. पण ढाका उच्च न्यायालयानं मात्र इस्कॉनवर बंदी घालण्यास नकार दिलाय. त्यानंतर बांगलादेशमध्ये मुस्लिम मूलतत्ववादी गटांनी तिथं मोठा गदारोळ केला. लाखो मुस्लिमांनी रस्त्यावर उतरून देशभरातल्या मशिदींमध्ये निदर्शनही केली आहेत. इतकंच नाही तर हेफाजत इस्लाम, खिलाफत मजलिस आणि इस्लामिक मुवमेंट यासारख्या कट्टरवादी संघटनांसह अनेक धार्मिक आधारित संघटना आणि राजकीय पक्षांनी सुद्धा इस्कॉन विरोधात आपला आवाज उठवलेला दिसतोय. हे सगळं सुरू असताना भारत यात हस्तक्षेप करेल की नाही याची वाट न बघता इस्कॉन आपल्या शांतीपूर्ण मार्गाने लढतंय. चिन्मय कृष्णदास यांच्या सुटकेसाठी इस्कॉनने कोलकातामध्ये नुकतंच एक निषेध कीर्तन आयोजित केलं होतं. सोबतच जगभरातल्या सर्व इस्कॉन मंदिरांमध्ये जागतिक प्रार्थना सभेचं आयोजन करण्यात येणार असल्याचं इस्कॉनने नुकतंच जाहीर केलंय. यामध्ये बांगलादेशातील हिंदू भाविक आणि धार्मिक अल्पसंख्याकांच्या रक्षणासाठी प्रार्थना करण्यात येणार आहे. त्यामुळे हे प्रकरण आता फक्त इस्कॉन पुरतं मर्यादित न राहता त्याला पुन्हा एकदा हिंदू मुस्लिम असा रंग चढत चाललाय असं म्हणायला हरकत नाही. या सगळ्या कारणांमुळे एकीकडे भारत सरकारनं या प्रकरणात हस्तक्षेप करावा अशी मागणी केली जाते, तर दुसरीकडे बांगलादेशी सरकार मात्र सातत्यानं इस्कॉनला बॅन करू पाहत आहे. थोडक्यात काय तर बांगलादेशात आंदोलन चिघळत चालल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता हा झाला सगळा लोकांचा निषेध, रोष आणि विरोध वगैरे, पण बांगलादेशातल्या युनुस सरकारनं अधिकृतपणे या सगळ्यावर कारवाई करायला सुरुवात केली आहे. युनुस प्रशासनानं इस्कॉनशी संबंधित सतरा लोकांची बँक खाती तीस दिवसांसाठी गोठवली आहेत. यामध्ये चिन्मय प्रभूच्या खात्याचाही समावेश आहे. तर इस्कॉनच्या काही सदस्यांना भारतात येण्यापासून सुद्धा रोखण्यात येत आहे. तिथल्या एका मंत्र्यानं असं म्हटलंय की एक विदेशी गट सरकारला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत आहे. आता हा सगळा रोख भारताकडे असल्याचं आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. त्यामुळे भारत यावर काय भूमिका घेत आहे हे आपल्याला पाहावं लागेल, कारण सध्या तरी चिन्मय प्रभूंच्या अटकेवर भारतानं नाराजी व्यक्त केलेली आहे. गुन्हेगार मुक्तपणे फिरतायत आणि हे दुर्दैवी आहे असंही भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं म्हटलंय. पण एकीकडे भारतानं या प्रकरणात हस्तक्षेप केला तर ती आमच्या अंतर्गत बाबींमध्ये केलेली ढवळाढवळ असेल असं बांगलादेश सरकारनं म्हटलंय. पण भारतानं हा आरोप धुडकावून लावत तिथल्या अधिकाऱ्यांना चांगलंच सुनावलं. दोन देशाच्या या अटीतटीमध्ये मात्र इस्कॉन म्हणतंय की चिन्मय प्रभू कायमच नियमाबाहेर वागत राहिलेले आहेत. त्यामुळे बांगलादेशात इस्कॉनने चिन्मय प्रभूशी असलेले सर्व संबंध तोडून टाकलेत. इस्कॉनचे सरचिटणीस चारुचंद्र दास ब्रह्मचारी यांनी चिन्मय प्रभूला शिस्तीचा भंग केल्याप्रकरणी संघटनेच्या सर्व पदावरून यापूर्वीच काढून टाकण्यात आल्याचं सांगितलंय.
तर देश सोडून गेलेल्या shaikh hasina मात्र चिन्मय यांच्या अटकेवर निषेध व्यक्त करतायत. या सगळ्या प्रकरणात अल्पसंख्याक समुदायाविषयी अमेरिकेनेही चिंता व्यक्त केली आहे. बांगलादेशावर निर्बंध लागू करावेत अशी मागणी तिथल्या हिंदू अमेरिकी गटांनी केली आहे. बांगलादेशात हिंदूंची संख्या केवळ आठ टक्के आहे आणि आतापर्यंत हिंदूंवर दोनशे वेळा हल्ले झालेत असा दावा सुद्धा या संघटनांनी केलाय. अशा वेगवेगळ्या संभ्रमित प्रतिक्रियांमुळे चिन्मय दास यांना अजून किती वेळ तुरुंगवास भोगावा लागेल हे सांगता येत नाही. सोबतच भारत बांगलादेश संबंधांवर याचा काय परिणाम होईल हेही पाहावं लागेल. तुम्हाला या सर्वांविषयी काय वाटतंय? इस्कॉन बांगलादेशात खरंच बॅन होईल का? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि पाहत रहा लगावबत्ती हे यूट्यूब चॅनल.